दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी येथील जलसंपदा विभागाच्या 50 एकर जागेत IT park उभारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. स्थानिक NTPC, साखर कारखाना आणि विमानतळ विभाग देखील तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी तयार झाले असून आता 2 ते अडीच वर्षात IT park उभारला जाईल, असे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी माध्यम प्रतिनिधींना सांगितले. सोलापूर शहरात IT park उभारण्याबाबत महसूल प्रशासनाकडून 5 जागांची पाहणी करण्यात आली होती. जागा निश्चिती करण्यासाठी खाजगी संस्थेची नियुक्तीही केली होती. सर्व उपलब्ध सुविधा आणि IT उद्योजकांच्या पसंतीनंतर होटगी येथील 50 एकर जागा IT पार्कसाठी निश्चित करण्यात आली आहे. औद्योगिक वसाहत महामंडळ 2388 रुपये प्रति चौरस फुटाचा दर निश्चित करण्यात आला आहे. 36 कोटीची गुंतवणूक करणार आहे. यामध्ये रस्ते, पाणी आणि बांधकामासाठी गुंतवणूक केली जाणार आहे. तर जिल्हा प्रशासन 3.5 ते 4 कोटींची किंमत जलसंपदा विभागाकडून विकत घेणार आहे. 50 हेक्टरच्या IT प्रकल्पात 2-2.5 वर्षात पूर्ण होऊन बाहेरील IT company आपले बस्तान मांडणार आहे. त्यामुळे जवळपास 45,000 युवकांना रोजगार संधी उपलब्ध होणार आहे. स्थानिक स्तरावरून सिद्धेश्वर कारखान्याने वेस्टवर प्रक्रिया करणार असल्याने वास कमी होणार आहे. NTPC देखील धूळवर नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले असून विमानाची फ्लाईट 100 मीटरहून अधिक होणार असल्याने विविध अडथळे आता संपणार आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.